मालेगाव येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि हत्या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी भारतीय सुवर्णकार समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष शेठ वर्मा व राहाता शहरातील भारतीय सुवर्णकार समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील सुवर्णकार समाजातील निरागस बालिका कुमारी यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर एका नराधमानं शारीरिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना अतिशय वेदनादायक व संतापजनक व समाजाला काळीमा फासणारी ठरली आहे. याच घटनेच्या निषेधार्थ सुवर्णकार समाज तसेच सर्व नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर पातळीवर पोहोचला असून दिलेल्या निवेदनात आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर जलद गतीने खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा मागण्यांचं निवेदन तहसीलदार अमोल मोरे यांना देण्यात आलंय. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रशांत शेठ मुंडलिक, जिल्हा उपाध्यक्ष साजन शेठ नागरे, तालुका अध्यक्ष राजेंद्र शेठ बागुल, शहर अध्यक्ष महेंद्र शेठ नागरे, शिर्डी शहर अध्यक्ष शांताराम शेठ नागरे, RC Bagul, Sudhir Mundalik, Ajay Nagare, Sameer Malve, Shashikant Lolge, Ramnath Maid, Datta Nagare, Rahul Malve, Vinayak Kapile, Sagar Mundalik, Nitin Wankhede, Balasaheb Nagare, Amol Dahiwal, Babasaheb Dahiwal, Amol Borade, Amol Banait, Sunil Kulthe, Pankaj Pipada, Pradeep Pipada, Sunil Nagare आदी सुवर्णकार समाज बांधव तसेच माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, माजी नगरसेवक धनंजय गाडेकर यांनी आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
भारतीय सुवर्णकार समाजाचे मार्गदर्शक संतोषजी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली राहता तहसीलदार येथे आम्ही मालेगाव येथील डोंगराळ भागातील ज्या बालिकेवर अत्याचार झालेला आहे आणि त्या अत्याचार म्हणजे असा अत्याचार हा काळिंबा फासणारी ही घटना आहे, न घडणारी, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीला न पटणारी ही घटना आहे. या घटनेला कुणीही पाठिंबा देऊ शकत नाही. आणि जो आरोपी आहे तो खूप म्हणजे आरोपी हा अशा प्रकारचा आहे की त्या आरोपीला आपण कोणत्याही प्रकारे सूट देऊ शकत नाही. माझी मागणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब, आमदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री यांना माझी मागणी राहील की यांनी या घटनेकडं लक्ष देऊन गांभीर्याने घेऊन या घटनेचा पाठपुरावा करा व माझ्या मुलीला किंवा आम्ही सर्व त्या मुलीला आमची मुलगी मानतो व तिला न्याय मिळावा ही आमची मागणी राहील.
तालुक्यातील सर्व सुवर्णकार बांधव या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. 2 दिवसापूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात अत्यंत काळिंबा फासणारी घटना या ठिकाणी घडली. कुमारी यज्ञा दुसाने हिची या ठिकाणी अमानुषपणे हत्या करण्यात आली. आमच्या सर्व समाजाच्या वतीनं आम्ही आदरणीय साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी या प्रकरणातील जो काही आरोपी आहे, खैरनार नावाचा जो हरामखोर आरोपी आहे, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे व आमच्या समाजातील सर्व युवक, सर्व समाज बांधवांची या ठिकाणी विनंती राहील की त्या आरोपीला फाशी दिल्यानंतर त्या आरोपीला त्या मुलीच्या घरासमोर आणलं पाहिजे, जेणेकरून अशा घटना इथून पुढे घडणार नाहीत.
या मुलीवर अत्यंत वाईट रित्या तिचा लैंगिक छळ करण्यात आला. ही गोष्ट मानवाला आणि आपल्या सर्वांना क्लेशदायक आहे. अशा नराधमांना वास्तविक पाहता घटनेमध्ये दुरुस्ती करून, कायद्यामध्ये बदल करून अशा नराधमांना जागीच त्या ठिकाणी गोळ्या घातल्या पाहिजे, त्यांना फाशी दिलं पाहिजे. आणि मी तर या ठिकाणी सांगतो, हे जे काही आहे हा सुवर्णकार समाजाच्यावर अन्याय नाही आहे, तर या अशा प्रवृत्ती ज्या जन्माला आलेल्या आहे या सर्व समाजातील लोकांनी ह्या ठेचून काढल्या पाहिजे. या ठिकाणी सुवर्णकार समाजाचा त्र्यंबकेश्वर संस्थेचा एक कार्याध्यक्ष म्हणून मी जाहीरपणाने सांगतो, महाराष्ट्रातील सर्व सुवर्णकार समाज या घटनेचा निषेध करतो.
आताच माझे मित्र शशिकांत लोळगे यांनी या ठिकाणी मालेगावमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. हा एक मानवतेच्या समाजावर, मानवी जीवावर, जे लहान बालक असतं याला कुठली जात पात किंवा धर्म नसतो आणि आरोपीला सुद्धा जो जेणे अत्याचार केला याला कुठली जातपात नसती, त्याचे विचारच घाण राहतात. मूळ म्हणजे 3 वर्ष त्या बालिकेचा ज्या दिवशी वाढदिवस होता, म्हणजे ज्या व्हॉट्सअपवर क्लिपा येतात, अत्यंत दुःखदायक अशा क्लिपा येतात की जे पाहून सर्वसामान्य प्रत्येक समाजातील माणसाला चीड त्या ठिकाणी निर्माण होते. आणि आज 2 दिवसापूर्वी जी घटना घडलेली आहे ती अत्यंत म्हणजे निर्दयी घटना घडलेली आहे. अत्याचार झाल्यानंतर त्या बालकाच्या तोंडावर दगड ठेवून त्याला ठेचण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या ह्या ज्या घटना घडतात याला कठोर शासन असं झालं पाहिजे. जे करून आपण पाहतो की काही विदेशामध्ये या घटनेला जसा न्याय दिला जातो की आरोपी सापडल्यानंतर त्याचे चौकामध्ये हातपाय तोडले जातात किंवा त्याला गोळी घातली जाती, हाच कायदा ह्या आरोपींबरोबर जर झाला तर देशामधील ह्या अशा आरोपींना कुठंतरी दहशत बसेल, कुठंतरी आरोपी अशा अत्याचार करताना विचार करतील. म्हणून माझी शासनाला विनंती राहील की ज्या वेळेस आरोपी हा सिद्ध होतो आणि आरोपी त्या ठिकाणी पकडला जातो, त्याला कायद्याच्या कचाट्यात अटकून त्याला त्याच्या शिक्षेला जी संधी दिली जाती ती देण्यात येऊ नये. ज्याप्रमाणे पर राज्यामध्ये, पर देशामध्ये ज्या घटना घडतात की आरोपी सापडल्यानंतर त्याला त्याच ठिकाणी शिक्षा दिली जाते, अशी शिक्षा सुद्धा भारतामध्ये सुरू व्हावी हीच शासनाला आमची सर्वांच्या वतीने विनंती राहणार आहे.
टाकणारी, मन हादरवून टाकणारी अत्यंत दुर्दैवी घटना मालेगाव तालुक्यामध्ये घडली. कुमारी यज्ञा दुसाने ही बालिका 3 वर्षाची अवघी एक निरागस बालक आणि तिच्यावर एक विकृतीतून अमानुष अत्याचार झाला आणि त्यानंतर अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली. या घटनेचा अत्यंत तीव्र निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. मुळात जे निरागस बालक आहे, ज्याला कशाच्या विषयी माहिती नाही आणि <clears throat> जो अत्याचार करणारा विकृत आहे, यामधला फरक जर पाहिला तर समाजामध्ये या अशा ज्या विकृती आहेत, अमानुष अत्याचाराच्या ज्या मानसिकता आहेत, या मानसिकतांना खरं तर कायद्याने वेळेच पायबंद घातला पाहिजे, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही. कारण कधीतरी समाजापुढे अशा घटना घडल्याचं दिसून येतं. आज सोनार समाजातील ती बालिका आहे, त्या परिवारावर काय बितलं असेल याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. मी या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करतो.
मागील 2 दिवसापूर्वी मालेगाव तालुका डोंगरुळगाव या ठिकाणी आमच्या सुवर्णकार समाजाच्या मुलीवर जो काही अक्षरशः मन हेदरवून टाकणारी जी घटना घडली आहे, त्या ठिकाणी तिचा लैंगिक हे करून आणि खून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आज आम्ही संपूर्ण सुवर्णकार राहाता तालुका समाज संपूर्ण एकवटून सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आले आणि या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी ही मागणी केलेली आहे आम्ही का हा जो खटला आहे, हा खटला आपण फास्ट ट्रॅकवर चालवून या जो कोणी नराधम जो आरोपी आहे, या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि संपूर्ण मी सुवर्णकार समाजाच्या वतीने, शिर्डी शहर सुवर्णकार समाजाच्या वतीने या प्रकरणाचा मी जाहीर निषेध करतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.